नमस्कार.
राम राम.
राम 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 राम. शेतकरी बंधूंनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी उभा आहे खातगाव, तालुका गंगाखेड आणि जिल्हा परभणी. खातगाव म्हणजे आमचे एक शेतकरी मित्र आहेत ज्यांनी उदासी तंत्राप्रमाणे मागच्या वर्षी शेती केली, यावर्षी शेती केली. त्यांनी सोयाबीन सुद्धा घेतलं यावर्षी आणि हरभरा सुद्धा घेतला. सोयाबीनचा उतारा एकरी पंधरा क्विंटल त्यांनी घेतलेला आहे, बरोबर आहे बाळासाहेब?
बरोबर आहे.
आणि सध्या हरभरा त्यांच्या शेतामध्ये सध्या हरभऱ्याची उदासी तंत्राच्या हरभऱ्याची सध्या पाहणी चालू आहे. दाखवा दादा झाड तुमच्या हातात. एकच झाड आहे ना ते?
हा, एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
हा, एकच झाड आहे. आणि या पद्धतीने जे शेतकरी उदासी तंत्राचा वापर करतात त्यांना काय आनंद होतो किंवा काय वाटतंय त्यांच्या मनाला, याकरता मी तिथपर्यंत जातो आणि त्या शेतकऱ्यांचं मनोगत घेतो. तर आज आपण यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. बालासाहेब विठ्ठलराव फड,
बालासाहेब विठ्ठलराव फड, गाव खातगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
खातगाव, परभणी.
बाळासाहेब, जे उदासी तंत्राप्रमाणे तुम्ही शेती करता, तंत्र वापरता, आजच्या परिस्थितीत तुम्ही यावर्षी सोयाबीन घेतलं,
सोयाबीन
एकरी किती क्विंटल काढलं?
पंधरा क्विंटल,
पंधरा क्विंटल एकरी तुम्ही सोयाबीन काढलं. बरं दादासाहेब, या गावात जनरल सोयाबीनचं उत्पादन किती आलेलं आहे?
आठ ते दहा क्विंटल,
आठ क्विंटल. आठ क्विंटल उत्पादन घेणारे शेतकरी भरपूर आहेत तुमच्या, परंतु ते तंत्र वापरत नाही आणि तुम्ही तंत्र वापरता म्हणून तुम्हाला पंधरा क्विंटल आलं.
पन्नास टक्के. नाही. हो,
हे गावातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं का?
येईल ना.
येईल आता. बरं, आता तुम्ही हरभरा घेतलेला आहे, आता तुमच्यासोबत पुन्हा जुडलेलं आहे भाऊसाहेब.
हो.
काय नाव दादा तुमचा?
शामराव काशीनाथ फड.
शामराव काशीनाथ फड. बरं, तुम्ही सुद्धा जुडलेले आहात. तुम्ही सध्या हरभरा घेतलेला आहे आणि तुमच्या शेत बाजूलाच आहे, आपण जाणार आहोत.
हो. हो.
तर या पद्धतीचं जे उत्पादन तुम्ही घेत आहात, याच्या आधी घेतलेलं आहे का असं कधी?
नाही, कधीच
नाही,
नाही, पहिल्यांदा.
नाही.
सध्या पहिल्यांदा घेत आहात.
नाही. पहिल्यांदा.
आणि सोयाबीनाचं तुम्ही घेतलं पंधरा क्विंटल, हरभरा घेत आहात. आज जसं आपल्याला हरभऱ्याचं सुद्धा दिसून येत आहे की चौदा ते पंधरा क्विंटलचा उतारा हरभऱ्याचा सुद्धा आपल्याला येणार आहे. माल भरपूर आहे, अजून फुलं पण आहे आणि घाटे पण भरपूर भरलेले आहेत. मोजायला वेळ नाही आपल्याकडे, परंतु फळफांद्या फुटल्या चांगल्या.
चांगलं.
आणि उदासी तंत्र जे सांगतं की ब्रांचेस डेव्हलपमेंट म्हणजे फळफांद्यांची संख्या जास्त असावी, माल जास्त असावा, गळ होऊ नये, तर या गोष्टी तुम्हाला लक्षात येऊ लागल्या.
हो,
तर बाळासाहेबजी, तुम्ही आनंदी आहात, समाधानी आहात?
आनंदी आहे. हो,
मी तुम्हाला जालन्यावरून आज गंगाखेडला भेट द्यायला इथपर्यंत खातगावपर्यंत आलो. तुम्हाला असं मनाला समाधान आहे का की नाही मी उदासी तंत्र वापरतो तर माझं चांगलं आहे?
शंभर टक्के चांगलं.
बरं, तर मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. तुमचंही शांभव, मी तुमचं अभिनंदन करतो आणि भविष्यात तुमची खूप प्रगती हो, खूप चांगला विकास घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.
राम.